श्री गणेशाय नमः. कर कटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी। ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा। कटी पितांबर कास मिरवली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती। गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप। झुरोनी पांझरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया। तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये। तुकाराम महाराज हरीला म्हणतात, हे हरी, कमरेवर हात आहेत व गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, असे रूप मला दाखव। हे हरी, दोन्ही चरण विटेवर ठेवलेले आहेत, असे रूप माझ्या डोळ्यांना दाखव। पितांबराला उत्तम कासोटा घालून तू तो कटीवर नीट नेसला आहेस, अशी तुझी आगळी वेगळी मूर्ती मला दाखव। देवा, तू गरुड पारावर उभा राहिलेला होतास, तेच रूप माझ्या मनासारखे आठवते आहे। त्याविषयी मी झुरणीला लागलो आहे आणि माझे शरीर अस्थिपंजर होऊ पाहत आहे। ह्याकरिता हे पंढरीनाथा, मला येथे भेटावयास या। म्हणजे तुकाराम महाराज राहत्या घरी असं म्हणतात, अहो माझी एवढी आशा पूर्ण करावी, या प्रार्थनेचा अभेर करू नये। ओम।